Mo tað. Ja. Førið að sum beinarir menn. नमस्कार मी कविता रगडे एम आय टी हाय एम आय टी हायस्कूल एन फोर सीड येथे मी गेल्या वीस वर्षांपासून शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आमचे आदरणीय यज्ञवीर कवडे सर यांना आज त्यांच्या फ्रेंचव्या वाढदिवसानिमित्त मी, मी खूप शुभेच्छा देते जवळपास वीस वर्ष झाली आहेत सरांचा आणि माझा परिचय आहे त्यामुळे सर आजही आणि इथून पुढेही आम्हा सर्वांसाठी खूप आदर्श आहे सरांचे जे विचार आहेत जे त्यांनी आमच्यामध्ये पेरलेत ते नक्कीच आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू आणि मी सरांना आजच्या दिवशी अजून अशीही विनंती करेल सर तुमचे आशीर्वाद कायम आमच्यासोबत राहू द्या आणि तुमचा शंभरावा वाढदिवससुद्धा वा साजरा करायला आम्ही सर्वजण एकत्र येणार आहोत या शुभेच्छा धन्यवाद सरांचं खूप मोठं काम आहे केलेलं आहे अजून सरांकडून काही अपेक्षा का मोठं का अजून का काम करतील सरांनी भरपूर काम केलेलं आहे आणि अपेक्षा वेगळ्या म्हणण्यापेक्षा ना म्हणजे आपलं एम आय टी जे इथे सुरू झालं आहे महाराष्ट्रात ते फार दिल्लीपर्यंत धडक मारतं आहे हीच खूप मोठी म्हणजे हीच खूप मोठं काम आहे एका मराठी कुटुंबातनं किंवा मराठी माणसाने इत इतक्या दूरपर्यंत जाणं आणि अपेक्षेच्या बाबतीत झालं तर मला असं वाटतं आहे जसं आपण महाराष्ट्रातनं महाराष्ट्राच्या बाहेर गेलो तसं सर आपण भारताबाहेरही एम आय टीला पोहोचवावं या कलांगौद शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर एकनाथजी सर यांच्या वाढदिव वाढदिवसानिमित्त सरांना खूप खूप शुभेच्छा एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून मी या संस्थेमध्ये काम करतो अतिशय कष्टाने आणि मेहनतीने साहेबांनी संस्था उभी केलेली आहे ग्रामीण विद्यार्थ्यांच्यासाठी तांत्रिक शिक्षण उपलब्ध व्हावं यासाठी सरांची पहिल्यापासून तळमळ आहे आणि आजही सर सातत्याने या वयामध्ये विद्यार्थ्यांसाठी सतत काम करत असतात नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत त्या आत्मसात करण्याचा आणि शिक्षणाने आम्हालाही सतत नवीन काहीतरी विद्यार्थ्यांसाठी आपण केलं पाहिजे असं सतत मार्गदर्शन करत असतात मी माननीय कॉलेज सरांना त्यांच्या वाढदिवसानंतर खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सरांना दीर्घायुष्य देव धन्यवाद थँक्यू हे करत नाही स्त्री मुक्ती वगैरे असलं नाही पण आम्ही न सांगताच आपला आप एकमेकांना समजून घेऊन करतो त्या गोष्टी अजूनही ते स्वतः आपला कप विसरतील स्वतःचं हा ताट मी करत नाही त्या काही गोष्टीत मग आमच्या बायका म्हणतात ना सरांचं काही करावं लागत नाही ते आम्हाला मला करावं लागत माझं करा अशा त्यांच्यावर राहते त्यांचं नावच त्यांचं नाव मधुकर होतं इकडे पण गुरुकुलला गेले शिकायला चार साडेचार वर्षाचे स्तर त्यांच्या वडिलांनी पाठवलं आणि तिथून तिथं त्यांचं नाव यज्ञवीर झालेले त्यांचे ते गुरुजीत बघा ते समोर ते आमच्या घरात राहून गेलेले नवीन सुरू केलं तर त्यांना खूप बरं वाटलं होतं हा करतोय का आणि त्यांनी त्यांना तेव्हा ओळखलेलं पाच वर्षाच्या मुलाला की हा काहीतरी वेगळं करणार आहे मग त्यांनी त्यांचं तेन नाव यज्ञवीर ठेवले नाही तर त्यांचं नाव मधुकर होतं इकडचं मधुकर नाव होतं त्यांना आणि ते यज्ञवीर त्या सरांतर ते आमच्याकडे राहून गेले ते मला खूप आवडलं आमच्याकडे राहिले होते ते सगळं असं काय म्हणतो आपण त्याला संन्याशांचा वेश असतो तसे दहा बारा दिवस आमच्याकडे राहिले होते तेव्हा आम्हाला दूध अगदी गाईचं शोधून आणावं लागायचं त्यांच्यासाठी वगैरे असं त्यांचं काहीही काम करायला लागलं आम्हाला ते स्वतः करायचे तशा माणसाकडे घडलेला माणूस आहे हा आणि पलीकडचे त्यांचे नगरकर म्हणून प्रिन्सिपल आहेत पहिले प्रिन्सिपल गव्हर्नमेंट कॉलेजचे जी पी नगरकर ते कोकणस्थ ब्राह्मण हा माणूस मराठा पण आम्ही जात आम्ही नाही मांडली पण त्यांनी नाही मांडली मेन म्हणजे त्या दोघांना मांडलं पाहिजे हे म्हणतात त्यांनी मला घडवले आज जे मी आहे त्यांच्यासाठी करतो ते त्यांना लागवायचे अरे तू खूप कष्टात नको आता हे काही करू तू तुझंच मुलं आणि फॅमिली आणि त्यांचं ऐकून घ्यायचं तुम्ही नाही खरंच ना आणि मला आता आदर्श संसार म्हणजे काय म्हणू आम्ही बायका की चार चांगली फुल झालोडी काय केलं म्हणजे छान झालं अशी घरात काहीतरी ते माझं माझ्या मैत्रिणी म्हणतात तुझं घरच दाखवत नाही तुम्ही म्हटलं घर माझं हे असं सगळं तुम्ही बघा पुढे म्हणू नका म्हणलं तुम्ही जे डेकोरेशन करता ते माझ्याकडे नसतं माझं हे डेकोरेशन आहे हसतात त्या मना आणि आदर्श संसाराची माझी व्याख्या बायकांची साधारण असं करीन मी मुलं माझी मोठी करीन ते आम्हाला कधीच आमच्या मुली अशाच वाढल्या आमची मुलं म्हणजे जगभरात जी मुलं इंजिनिअर म्हणून मोठ्या मोठ्या पदावर आहेत ना ती ती मुलं त्यांची लेकर घेऊन येतात तेव्हा खरं आम्हाला आनंद मिळतो आणि म्हणजे yes, yes. मला असं काढायचं वळणार ती मुलं आली की आम्हाला कित्येकांची मुलं पुन्हा इथे शिकाय घेऊ लागली त्यांची परदेशात जी मुलं आहेत ना ते दरवर्षी यांना बोलवतात कॅनडामध्ये डिसेंबरमध्ये करतात एम आय टी आणि एकत्र येऊन पण हे हो म्हणतात त्यांना पण हे अजून बाहेर जायचं विचार नाही म्हणतात खूप खूपही म्हणतात करण्यासारखं भारतात ते आपण करत हो म्हणतात आता आपल्याला किती काळ चांगला मिळणार आहे कसं कसं बिघडणार आहे त्याप्रमाणे आपण करत होऊ म्हणतात करतात आता ते मुलं आत्महत्या करतात ह्यांच्या डोक्यावर तरुण शेतकरी आत्महत्या करू ह्यांच्या डोक्यावर त्यासाठी बांबू लावा कुठे काही करा म्हणजे धडपड चालू असते आणि इकडे थोडं शेताला जामी सकाळी आम्ही जास्त तिघिणी मागे लागल्यामुळे थोडं कमी झाले जातात पण एका शेतात उतरतात दुसऱ्या शेतात पायी जातात त्या माणसाला सांगतात तू ये तिकडनं तिथले लोक बाबा म्हणतात सगळे बाबा शेत शोधून काढतात आणि मग आम्ही ती वाट पाळतो नवे वाटा शोधणे आणि खाच खळग्यात न जाणे हे हा हंसाचा काय म्हणायचं त्यांना ध्येय म्हणायचं हेतू म्हणायचं करत राहत आहे तसंच त्यांना काम करण्याची ताकद मिळावी एवढंच मला वाटतं आणि मला कायमचं असं त्यांचं हे तशापैकी आहे तर मी असं मी बरोबर प्रयत्न काढलं कुठे असतील ते माझ्या बरोबर असतात हे माझ्या पाठीशीच नाही आम्ही दोघं एकमेकाच्या भोवती असतो त्यामुळे हे करू शकतात आणि अजूनही करतात पण आमचा हा पसारा मला त्याला हात लावू देत नाही तुम्ही गंमत म्हणून सांगते पेपर काढायचं असलं ना तर त्यांची एक स्टाईल आहे त्यामुळे ती मला बिलकुल आता मी जरी शिकलेली आहे मी सांगते स्वतः पण तू हात नाही लावायचा म्हणतात मला पण त्यांचं त्यांचं काम चालू ज्या पद्धतीनं असतं ना तिथे बघा खोड रबर गिरमिट सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील आपलं आपलं घेऊन आणि स्वतः फिरत राहणे हे त्यांचं जे तत्व आहे पण अलीकडच्या मुलांचं ना नाही ह्याला हे काम सांगितलेलं ह्याने केलं पाहिजे त्यांचं तसं नाही स्वतः पुढं व्हायचं आणि मग बरोबर मागचा माणूस येतो ही जसं म्हणाली तसं ते तर सगळ्यांचा ऊर्जा स्रोत आहेच ऑलरेडी दिल्ली शहरला चालूच आहेत आपल्या संस्था आणि जगभरात आपली जी मुलं आहेत जुनी आम्ही इथे राहायला येऊन आता छत्तीस सदोतीस वर्ष झाली माझ्या मुली छोट्या होत्या आम्ही शारदा मंदिरला मुली जायच्या आम्ही इथे का आलो तर सरांनी एकदम वीस मुलींना ॲडमिशन दिलं मग तेव्हा हॉस्टेलसुद्धा सगळं बांधील होतं पंधरा एक दिवस मी थोडासा विरोध का केला की माझी लेकरं लहान होती हा माणूस एकटाच यायचा आणि टेबलवर झोपायचा तिथे सकाळी उठून पुन्हा यायचं आवरून वापस यायचं मला शेवटी मला मी हार नाही म्हणत मी तो विचार त्यांचं मान्य केला आणि मुलीनंच घेऊन इकडे राहायला आले तर तेव्हापासून आम्ही हे करतोय त्यामुळे मला कॅम्पसच्या बाहेर जायलाच आवडत नाही कॅम्पसमध्येच मला सगळं मजा येते मुलांना कार्य सिद्धी व्हायलाच पाहिजे याच्याशिवाय प्रयत्न करत राहायचे सगळ्यांना एवढंच बोलण्याचा काही अर्थ नाही आहे बोल आता आपण ऐकतो सगळ्यांना प्लॅटफॉर्मवर एकदा गेलं की वीरश्री संचार त्यांना आपण बोलतो येऊ करेंगे तेव्हा करेंगे त्यापेक्षा आपण करेंगे गे नुसतं सरेच संघर्षातून तुम्ही हे सगळं उभं केलं आहे काय असं मी नाही केलं की सगळी मंडळी माझ्याबरोबर जे आहेत ते सगळे मग करत आहे आणि पण कुणीतरी वाट पाडायची असते मग काय पाऊल वाट तयार होते मग गाडी वाट तयार होते मग मोटरसायकल तयार होते मग आणि मग समृद्धी महामार्ग तयार होतो वेळ लागतो त्याला पण सर तुम्ही खूप मोठा मार्ग उभा केलेला आहे आणि अजून मी नाही सगळ्यांच्या सहकार्य तुमच्या सोबत आहे पन्नास वर्ष समाज माझ्याबरोबर हळूहळू येतो हळूहळू येत आहे आणि पटवण्यात आपण कमी पडलो तर वेळ लागतो पटेल लवकर म्हटलं काम आहे अजून पुढं काम करण्याची संकल्प तुमचा काही शेवटचा आपण प्रयत्न करणार तरी आपल्याला अन्न लागतं पाणी लागतं हवा लागते ते कन्झम्शन करतो आपण तर त्याचा मोबदला समाजात काही जायला पाहिजे आपल्याला प्रत्येक क्षणाची करत राहायचं आपण